विधानसभेसाठी शिंदे गट ॲक्शन मोडवर, 46 प्रभारी आणि 93 निरीक्षकांची नियुक्ती. शिंदे गट 100 जागांसाठी आग्रही. एकनाथ शिंदे, अजित पवार हे नाट्यसृष्टीतील मोठे कलावंत, राऊतांचा हल्लाबोल. नीती आयोगाच्या बैठकीत ममता दिदींचा माईक बंद करणं चुकीचं, राऊतांचं विधान. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 2 दिवस पुणे दौऱ्यावर. ठाकरेंकडून पुण्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी. भाजपचे माजी आमदार प्रकाश मेहता निवडणुकीच्या मैदानात उतरणार. घाटकोपरच्या मेळाव्यात केली घोषणा. प्रकाश मेहतांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. अजित पवार गटाचा आणखी एक आमदार साथ सोडण्याची शक्यता. हडपसरचे आमदार चेतन तुपे पवारांच्या कार्यक्रमाला उपस्थित. राजकीय चर्चांना उधाण. विधानभवनात नवनियुक्त आमदारांचा शपथविधी सोहळा संपन्न. पंकजा मुंडे, टिळेकर, खोत, फुकेंसह 11 आमदारांना विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हेंनी दिली शपथ. तरुणीच्या हत्येप्रकरणी उरण शहर आज बंद. हत्येप्रकरणी आरोपी दाऊद शेखचा शोध सुरू. पोलीस कर्नाटकला रवाना. दिल्लीत IAS coaching सेंटरचं केंद्र असलेल्या ओल्ड राजेंद्र नगरमध्ये पावसाचं पाणी घुसलं. बेसमेंटमधल्या 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू. कोचिंग सेंटरचा मालक आणि समन्वयक ताब्यात. कोचिंग सेंटर बाहेर विद्यार्थ्यांचं आंदोलन. सांगली शिक्षक सोसायटीच्या वार्षिक सभेत गोंधळाची परंपरा कायम. शिक्षकांची एकमेकांना धक्काबुक्की. मागील सभेमधील विषय मंजुरीवरून राडा. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं खातं उघडलं. 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात कांस्य पदक पटकावत मनू भाकरनं रचला इतिहास. पंतप्रधान मोदींकडून कौतुकाची थाप. उद्यापासून पुण्यात मध्य रेल्वेचा 3 दिवस मेगा ब्लॉक. इंटरलॉकिंग कामांमुळे 60 गाड्या रद्द.